मित्रांनो, WhatsAppवरती एकतर तुमच्या ग्रुप चॅटमध्ये सुद्धा किंवा तुमचं जे वैयक्तिक इंडिव्हिज्युअल चॅट आहे त्याच्यावर सुद्धा काही मेसेजेस असे असतात जे तुम्हाला वारंवार बघावे लागतात. जसं की काही लिस्ट असेल म्हणा किंवा कोणाच्या बर्थडेट्स असतील, आणखीन काही महत्त्वाचे मेसेज असतील जे तुम्हाला सारखे सारखे बघावे लागतात. तर अशा वेळेला ते मागे जाऊन परत परत चॅटमधनं शोधत बसण्यापेक्षा असे मेसेजेस तुम्हाला मार्क करून ठेवता येतात, स्टार करून ठेवता येतात. तर हे कसं करायचं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. WhatsAppवरती एखादा मेसेज स्टार कसा करायचा हे आपण आता इथे बघूयात. त्यासाठी मी इथे माझं व्हाट्सअँप ओपन केलेलं आहे. इंडिव्हिज्युअल चॅटवरती एखादा मेसेज कसा स्टार करायचा हे आधी आपण इथे बघूयात. मी इथे वादिराजचं म्हणजे माझ्या नवऱ्याचं चॅट विंडो इथे ओपन केलेली आहे. इकडे मी काही टेस्ट मेसेजेस आधीच पाठवलेले आहेत. ठीक आहे. आता हे test one two three four five ह्याच्यापैकी मला समजा एखादा मेसेज मार्क करून ठेवायचा आहे जो मला नंतरही बघता यावा. ठीक आहे. तर आता मी हा जो टेस्ट एट वाला जो मेसेज आहे असंच रँडमली मी एक सिलेक्ट केला. टेस्ट एट मेसेजवरती मी इकडे दोन सेकंदासाठी माझं बोट प्रेस करून ठेवलं तर हा मेसेज आता तुम्हाला इथे सिलेक्ट झालेला दिसेल. इथे वरती काही ऑप्शन्स आलेले दिसतील. ह्यापैकी ही जी चांदणी आहे, हा जो स्टारचा ऑप्शन आहे ह्यावरती एकदा टॅप करा. आता आपला हा मेसेज इथे स्टार झालेला आहे. टेस्ट एट जे लिहिलेलं आहे ह्याच्या पुढे तुम्हाला एक छोटी चांदणी आलेली दिसेल, म्हणजे हा आता मार्क झालेला आहे. तुम्ही कोणताही मेसेज असंच आणखीन एक मेसेज आपण करून बघूया. टेस्ट सेवन वरती लॉंग प्रेस करा, काही सेकंद तुमचं बोट प्रेस करून ठेवा आणि वरच्या स्टार वरती टॅप करा. हे दोन मेसेजेस आता स्टार झालेले आहेत. आता ह्याचा उपयोग काय, तर उद्या ह्याच्या खाली आणखीन काही मेसेजेस आले, पुढे काही पोस्ट केल्या गेल्या, तर हे जे जुने मेसेजेस आहेत हे जर तुम्हाला शोधायचे असतील तर हे तुम्ही जर स्टार केलेले असतील तर इझिली शोधू शकता. आता नंतर जेव्हा तुम्हाला शोधायचं असेल तेव्हा ते चॅट ओपन करायचं आहे. इकडे वरती हे जे वादिराजचं नाव आहे ह्याच्यावरती मी इथे टॅप करते. प्रोफाईल नेम वरती एकदा टॅप केल्यानंतर इकडे स्क्रोल करा, वरती Starred Messages हा तुम्हाला ऑप्शन आलेला दिसेल. इथे दोन मेसेजेस स्टार्ड आहेत. हे बघा, आपले टेस्ट सेवन आणि टेस्ट एट हे दोन Starred Messages इथे दिसत आहेत. आता मी हे असंच उदाहरणादाखल दोन मेसेज घेतलेले होते, पण तुमचे कोणतेही महत्त्वाचे मेसेजेस तुम्ही असे इथनं शोधू शकता. आता आपण एका ग्रुप चॅटवरनं पण बघूयात. इकडे मी एक टेस्ट ग्रुप बनवलेला आहे, esakshar टेस्ट नावाचा. इथे काही डमी मेसेजेस मी करून ठेवलेले आहेत. आता हा जो मेसेज आहे प्लीज स्टार this message वाला, हाच आपण स्टार करूयात. तर हा मी आता ह्याच्यावरती लॉंग प्रेस केलेला आहे. वरती ही जी चांदणी आहे त्याच्यावरती एकदा टॅप करते आहे. हा बघा, हा मेसेज स्टार झालेला आहे. आता हा स्टार्ड मेसेज शोधण्यासाठी पुन्हा जेव्हा कधी मी हे चॅट ओपन करेन, या ग्रुपच्या नावावरती एकदा टॅप करा.
इकडे Starred Messages लिहून आलेलं दिसेल, ह्यावरती टॅप करा आणि तुम्हाला तुम्ही स्टार केलेले सगळे मेसेजेस इथे दिसतील. तर कोणतेही महत्त्वाचे मेसेजेस तुम्ही ह्या प्रकारे शोधू शकता. याचा आणखीन एक फायदा म्हणजे जेव्हा मी एखादं चॅट क्लिअर करते तेव्हा जे Starred Messages असतात ते डिलीट होत नाहीत. म्हणजे आता मी इथे समजा तीन डॉटवरती क्लिक करते, मोर ऑप्शनमध्ये गेले, क्लिअर चॅट म्हणून ऑप्शन आहे, इकडे जाऊन मी क्लिअर चॅटवरती टॅप केलं. आता इकडे लिहून आलेलं दिसेल बघा की एकतर ऑप्शन आहे की तुमच्या ह्या चॅटमधले जे जे काही मीडिया आणि फाईल्स रिसीव्ह झालेल्या आहेत त्या पण तुमच्या गॅलरीमधनं डिलीट करायच्या आहेत का, तर हो, तो ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. आणि खाली एक ॲडिशनल तुम्हाला ऑप्शन दिसेल डिलीट Starred Messages. म्हणजे माझ्याकडे हा ऑप्शन राहतो की मी पूर्ण चॅट हिस्ट्री जेव्हा क्लिअर करते तेव्हा हे मेसेजेस रिटेन करू शकते, म्हणजे हे ठेवू शकते, बाकीचं चॅट क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, तर ह्यामध्ये मी हा ऑप्शन सिलेक्ट केलेला नाही, म्हणजे बाकी सगळे मेसेजेस जरी क्लिअर झाले तरी जे Starred Messages आहेत ते तसेच टिकून राहतील. ठीक आहे, आता म्हणून मग मी हा ऑप्शन डिसिलेक्ट केलेला आहे, सिलेक्ट केलेला नाही. क्लिअर चॅटवरती टॅप करा. आता बघा बाकीचे सगळं जे काही चॅट होतं, दोन तीनच मेसेज जे काही आपले होते ते सगळे इकडे गेलेले आहेत. एक जो आपण स्टार केलेला मेसेज आहे तो तसाच राहिलेला आहे. तर कोणतेही महत्त्वाचे मेसेजेस WhatsAppमध्ये तुम्ही स्टार कसे करू शकता आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुमच्या काहीही शंका असतील, अजून काही WhatsAppवरचे तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर ते मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत ई साक्षरचे सगळे व्हिडिओज असेच बघत राहा आणि डिजिटली साक्षर होत राहा. धन्यवाद.